नमस्कार, आपण वाई येथे आलेलो आहोत टोमॅटो प्लॉटच्या लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशनसाठी. तर काही जे शेतकरी आहेत त्यांच्या आपण लाईव्ह बाईट घेणार आहात.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
विक्रम शिवाजी डेरे.
तुम्हाला कसं वाटलं आजचं सेशन?
आजचं सेशन खूप छान वाटलं. हे जरा म्हणजे जेणेकरून ज्या काय काय गोष्टी माहिती नसलेल्या त्यासुद्धा त्याची माहिती मिळाली.
आणि तुम्हाला प्लॉट कसा वाटला तुमच्या ह्याच्यात सांगा तुम्हाला काय?
प्लॉट प्लॉट आजपर्यंत म्हणजे कसं झालेलं आहे, मी पण स्वतः शेतकरीच आहे, पण आजपर्यंत हा असा प्लॉट कधी बघितलेलाच नव्हता. म्हणजे त्या पानाची रुंदी, फुलकळी, टोमॅटो, फळं याच्या संदर्भात म्हणजे ते अतिशय चांगला प्लॉट आहे हा.